राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. चारचाकी गाडीच्या काचा फोडून गाडीतील सुमारे दोन लाख रुपये चोरण्याचा प्रयत्न, प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद. प्रकाश तुळशीराम पाटील, राहणार पाडेखुर्द, गणेश लॉजिंगजवळ चारचाकी गाडी इंडिका गाडी लावून भाजीपाला करण्यासाठी गेले असता अज्ञात चोरट्याने गाडीच्या काचा फोडून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडीतील लॉकरला लॉक असल्यामुळे चोरीचा प्रयत्न फसलाय. प्रकाश पाटील यांनी युनियन बँकेतून दोन लाख रुपये रोख रक्कम काढून बाजार करण्यासाठी भाजी मंडीमध्ये गेले होते. त्याचा फायदा घेत अज्ञात भामट्याने गाडीची काच फोडून पैसे चोरण्याचा प्रयत्न केलाय. चोरी करण्याचा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. घटनास्थळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर दाखल झाले. लोकशाही एटीन न्यूज, बापू देवरे, कळवण.